आणि आता आम्ही चाललोय ट्रिपला. तर भाई, हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला ब्लॉग आहे कोकण ट्रिपचा. आणि आम्ही इथं बघू शकतो सर्वजण आता तयार आहोत कोकणाच्या ट्रिपला आणि पुढे पण जाम मजा आहे. आता आम्ही चाललो ट्रेन पकडायला. आम्ही सध्या दिवा स्टेशनला. आता आम्ही चाललोय लोकल पकडून दिवा स्टेशनवरून ठाण्याला जाणार आहोत. ठाण्यावरून ट्रेन आहे आपली, तर चला. तर भाई आता आम्ही आलो ठाणा स्टेशनला. हे बघा सगळे आता बॅगा बिगा आम्ही आता ठेवल्यात. आता आमची गाडी आहे 11:50ची कोकण कन्या. तर आम्ही आता सध्या ठाणे स्टेशनला, आम्ही जाणार आहोत 7 नंबरला, इकडून जायचं आहे. हे बघा,
आता आरती पार.
तर आता आम्ही सध्या आहोत लाईनीला. आम्ही इथं गेलतोय पत्ते आणि हे मँगलोर गाडी आले. हे बघा मँगलोर गाडी आले आणि ही आमची लाईन आहे भाई. काय लाईन आहे, तिकडून जाम मोठी लाईन आहे. जागा भेटेल का बसायला काय माहित नाही, पण आम्ही इथे चिलमध्ये पत्ते गेलतोय.
हा गरीब आहे.
आणि इकडून पाठी पण जाम लाईन आहे भाई.
व्हिडिओ करतोय तो.
तरी पण भाई इथं पत्ते काय करते, हे पत्ते चालू आहेत. काय कर आपण आता आहोत गाडीमध्ये. आम्हाला हॉट सीट भेटलेलं आहे, हॉट सीट. उभे आम्ही सगळे उभे. इथं बायकांनी सगळं आपला पाटलेलं आहे, बायका सगळ्या बसलेल्या आहेत. हा बघा इकडे पण आमची बॅग लटकवलं सगळ्या वरती. आम्हाला वाटतं होतं बसाय पण भेटणार नाही, काय काय लोक बसले, पण झाडाला भेटलं, बस झालं.
चढायला भेटले.
आता जाऊ कसं तरी चिपळूणला बाई गावी. हा बघा सगळे आहे तिथं. बाथरूम जवळ जागा भेटले, बाथरूम जवळ. चला बघू भाई पुढं काय होतंय. आम्ही बसणार हळूहळू, तिथं नंतर हे लोक उठतील, आम्ही बसणार तिथं.
काय उठणार मी?
हा भेटता.
वाकडा तिकडे व्हायला लागतं मला.
सुजल सुजल
झोपला. तू गेला झोपेत घर.
फायनली मित्रांनो आता आपण पोहोचलो चिपळूण स्टेशनला. आमची आता ट्रेन सुटलेली आहे बघा. आणि आम्ही चालू धावत धावत, कारण की आमची आता बस आहे आणि बससाठी सगळी आता धावत धावत चालत. आणि गर्दी बाई, गर्दीमध्ये तर आम्ही आता कसं तरी बसून आलोय बाई. गर्दीमध्ये जाम गर्दीमध्ये हालत झाली खराब. कोण बसते उठते, आम्ही पाल्या लावलेला पाल्या, असा सीन झालेला. पण आता काय प्रवास चांगला झाला. हा प्रवास चांगला झाला, आलो सेफली. आणि इकडे बाहेर जाऊ आता. हा भाई चल चला.
मी पण आहे, चला.
तर आता आम्ही आता बससाठी जातो तिकडं.
पटकन बस लागते
तर काही विषय झाला इथं काय माहितीये का, बसमध्ये आम्ही आलो होतो बस पकडायला, पण बसमध्ये एवढी गर्दी की आम्हाला बसच भेटली नाही. तर आम्ही विषय काही करतोय की आता रिक्षामधून जातोय बस डेपोला, तिकडून बस आहे, त्या रिक्षामधून बस डेपोला चाललोय. त्याच्यावर आता काहीतरी वेगळा विषय असेल, आम्हाला पण काय माहिती नाही एवढा विषय. ते बघा बघ सगळे आता चालले. आम्हाला म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं एवढी गर्दी असेल म्हणून. बघू आता काय होते ते होते. आता आपण रिक्षात बसलोय. आम्ही आता ऋत्विक, प्रफुल्ल बिपुल, नीरज आणि धुमक, आम्ही आता सर्व रिक्षात बसलोय आणि बाकीचे दुसऱ्या रिक्षात बसलेत.
कुठे जाणार कुठे गुहागरलाच की तरी
आता आम्ही चाललोय बस डेपोला, तिकडून आम्ही दुसरी बस पकडणार आहे गुहागरला जायला. असा विषय झाला. तर बघू आता कसा विषय व्हायचा.
अरे मी टोपी असून टोपी घालत नाही, हातात ठेवली.
आता सर्व रिक्षा पकडून आलो आहोत बस डेपोला. हा बघा इकडे बस डेपो आहे आणि आम्ही आता सध्या इथं सर्व पितोय चाय.
चाय अजून काय अजून फिक्स नाही चायचा आणि तू चायचा काय चाय
चायचं काय फिक्स नाही, आणखी ऋत्विक आणि ते प्रफुल गेले तिकडे बसचं विचारायला, काय त्यांना काय माहिती बाई, तेच बघतात, त्यांचं काय माहिती त्यांना माहित नाही.
तेच बघतायत सगळे.
आम्हाला तर भाई आम्ही इथं उभा आहोत, आम्हाला काय माहित नाही.
आम्हाला इकडचं कायच माहित नाही.
आम्ही बॅगा घेऊन उभे आहोत.
आम्हाला सोडून दिलं तर आम्हाला इकडे पुढचं काय माहित पण नाही पुढं जायचं.
हे बघा बॅगा पण भाई सगळ्यांचा बॅगा आहे.
आपण रिक्षा पकडून हा
स्टेशनला जाणार. हा नवीन ऍड झालाय मेंबर,
नवीन कणकवलीवरनं आलोय तुमच्या.
कणकवलीवरून हा मेंबर ऍड झालेला आहे.
अरे चल नाही तुला काय कणकवली एवढी.
तर आता आम्ही सर्व बसलोय बसमध्ये. हे बघा इकडे सगळे बसलेत. आम्ही आता सर्व बसलोय बसमध्ये, बस डेपोवरतून. आता आम्ही चाललो डायरेक्ट आता याच्या घरी, याच्या गावी, प्रफुलच्या गावी, पाचाड पाचाड त्याच्या गावाचं नाव आहे, त्याच्या गावी चाललोय.
पाचाड पाचाड पाचाड.
आणि मग तिकडून मग आपली ट्रिप निघणार आहे रिअल व्हॅली, म्हणजे बाईक बी घेऊन मस्त रापूक झुपूक रापूक झुपूक आपली ट्रिप आहे, असा विषय आहे.
7 बजला पोहोचते असं दाखवलं.
बाकी असे बस पण जाम भरले, कसे सगळी गाडीतली माणसं आली बसायला बिसायला डेपोला, असा विषय झाला.
विलवडे
तर चला
हा पोचलो, बस पकडली आता.
राजापूर रोड आणि
घरी. आम्ही आता सर्वांनी बॅगा बिगा टाकल्या आतमध्ये आणि प्रफुलने आम्हाला सांगितले लोकेशन, त्या लोकेशन आम्ही जाणार आहोत आणि तिथं करणार आहोत शेकोटी. सर्व तयार आहेत शेकोटीसाठी आणि काय काय जबरदस्ती आम्ही उचलून आणलेले आहेत. हा ए झोपा लागत झोपतात.
त्यांना आलेल्या झोपा दोघांना जास्त आणि ह्या बैलाला पण भरपूर झोप आले बस मध्ये.
प्रफुल बोलते पाठी कसे वडाचं झाड आहे तिथे शेकोटी मस्त, म्हणजे बघू जरा शेकोटी बिकोटी करू, थोडासा हातपाय गरम करू आणि पुन्हा आंघोळीला येऊ.
चला
चला भाई. आणि हा दरवाजा आम्ही बंद केलाय आणि इकडून रस्ता आहे.
आणि कृपया गैरसमज करू नका, शेकोटीसाठी आम्ही लायटर घेतलेला आहे.
हा शेकोटीसाठी लाईट आहे. शेकोटीनंतर आलो आम्ही प्रफुलच्या घरी. हे बघा, ही जी गाडी आहे प्रफुलची ती आम्ही चालवणार नंतर, स्कूटी आहे. आणि हे प्रफुलचं घर आहे.
तो जिओ आहे ना?
प्रफुलचं घर, इकडे सगळे आराम करतायत. इकडे लावले चार्जिंगला मोबाईल. हे बघा, हा वाजला माझा अलाराम.
घरी पण आलो.
तर सगळे लागले आपल्या आपल्या कामात.
पहिले ही सरकवू दे.
मला जबरदस्ती झाडू मारायला लावलाय, आज झोपलेला, मला जबरदस्ती झाडू. आणि हा बघा ही प्रफुलची गाडी आहे, ती बाहेर काढताय बाबा.
अरे हे
ओ बनियन मॅन, ओ बनियन मॅन, ओ body, ओ बॉडी, ओ बनियन
थांब ना, लाईट लाव ना भेंचोत.
उचल खुर्ची काढ.
man, body please, body please, oh my God.
भेंचोत कुठला कुठला
थांब.
हे बघा गाडी.
बॉडी पेटर नाही झाले बा.
आणि ही ऋतिकने आता
सोड, जा पुढं, गाडी जा पुढं.
खाली घासेल फक्त, खाली घासेल. ए सोड, घासून देऊ नको. उचल एकदा तिला थोडीशी नॉर्मल. हा बस, येऊ दे येऊ दे. आण टाकीतला पेट्रोल घे, पिशवी फाड घे, पेट्रोल आण आधी.
अशा प्रकारे गाडी आली आहे.
बघ घाण बी नाही घेतात परत.
इथं क्षितिज ओव्हर ऍक्टिंग करताना, त्याची ओव्हर ऍक्टिंग इग्नोर करा.
फक्त तुमच्यासाठी चालू करतो, बाकी काही विषय नाही. लाव हे, लाव हे, लाव त्याला.
असं कोण भाई झालं. आता सगळे आमची तयारी आंघोल विंगोल करून सर्व झालंय आणि आता आम्ही चाललोय ट्रिपला. आता आमची फायनल ट्रिप सुरू झाली. बाईक बी खालती तयार आहेत, रेडी आहेत सगळ्या. आणि आता आम्ही चाललो इकडून गल्ली गल्लीतून खालती. इथं बाईक तयार आहेत आपल्या सगळ्या. आणि सगळ्यांनी मस्त आउटफिट घातले. धुमकनी माझ्यासारखं मॅचिंग केलेलं आहे.
तुझ्या मी तू माझं केलं असतं मी म्हणतो पहिलं मीच घेतले दुकानाचे कपडे.
हा बघ. आणि आधी ट्रॅकवरती आहे आणि मी आपला असाच आहे. आणि खालती मी घातले शूज. सर्वजण आहेत मजा बिजा आहे बाई, सगळी विषय आहे. चला बाई बाई, इकडून असा रस्ता आहे. हे बघा आमच्या इथं गाड्या तयार झाल्या आहेत.
देवलात जाऊया,
4 गाड्या आहेत. 4 गाड्यांवरती प्रत्येकजण आपला हळूहळू.
देवलात चल, देवलात चला, देवलात चल नारे, देवलात.
आता देवलात, आता आपल्याला जायचं देवलात. इकडे जवळ आहे का?
ही गाडी फक्त घेऊन चला, सावकाश घेऊन चल.
इकडून आपल्याला वाटतं जायचं देवलात. आणि बघा रोड मस्त आहे आणि निसर्ग वातावरण कोकण.
धुमक वेग तो आहे न्यायला की धुमकला आणि ह्या पोरांना घे दोघांना पराग आणि धुमकला घे.
तर चला आपण भाई जाऊया देवलात, पाया पडू आणि मग जाऊ आपल्या आरंभाला.
कोण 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 माझ्या त्यांनी बसा.
मी बसतोय ऋत्विकच्या पाठी. हा बसतोय, मग मी कोणाच्या पाठी बसतोय?
तिकडे जा मग, तो इथं बसतोय तर.
आता आपण आलो देवलात आणि देवलाचं आहे आपलं देव वाघजाई मंदिर पाचाड. आम्ही तिकडे देवलात आलो. इकडे बघू शकतो निसर्ग सुंदर, आपले झाडं बिडं आहेत भारी. आणि इथं आम्ही पाठी सगळे आलो आहोत. इकडून पाया पडून आपला आरंभ करायचा, देवाच्या पाया बिया पडायचं सेफ जर्नीसाठी.
आपण आता आलो आहोत पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला, म्हणजे आपल्याला जायचं जाम लांब, तर पेट्रोल घेणे गरजेचं आहे. तर सर्वजण आता पेट्रोल भरतायत. पेट्रोल असं टाकलं जातं, कुठं टाकतात का
बोचा असं टाकतात पेट्रोल एक बाडी.
हे पेट्रोल कुठे टाकतात?
पेट्रोलचे ते हे येते ना मोठं.
ओके ओके, गाड्या झालेल्या तयार, पेट्रोल पेट्रोल टाकून देऊ. चला गाड्यांवर बसून चला बाई. हे बघा आमचीच गाडी राहिली वाटतं. आता आलोच आपल्या पहिल्या स्पॉट वरती. काय रे स्पॉटचं नाव?
हेदवी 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 खाडी, हेदवी स्पॉट.
हेदवी. हेदवी स्पॉट वरती आलो आणि तुम्हाला दाखवतो भाई काय व्ह्यू आहे.
सॉरी.
असं नाही दाखवतो, पाठून दाखवतो काय भाई व्ह्यू आहे. तर भाई बघा काय खतरनाक व्ह्यू आहे, काय दिसतोय बीच, खरंच सुंदर भाई, जाम भारी दिसतोय इकडून. मोबाईलमध्ये जेवढा भारी दिसतो ना त्याच्यापेक्षा रिअलमध्ये सुंदर दिसतो, जाम भारी आहे. जस्ट समुद्राच्या बाजूला ही देवस्थान आहे, उमामहेश्वर देवस्थान हेदवी. हे जे देवस्थान आहे तिथे आम्ही आता पाया पडायला चाललोय. आणि इथं पाण्याची पण सोय आहे, जरा पाणी बिणी हातपाय धुवू आणि मग पाया पडू. आणि पुढं पण आहेत जागा, म्हणजे इकडेच पुढं आहेत थोडंसं फिरण्यासारखं. आणि मित्र बोलत जरा भारी स्पॉट आहेत, तर तिकडे पण जाऊ, बघू, 4-5 फोटो बिटो काढू आणि निघू मग पुढच्या स्पॉटला. तर भाई आम्ही इथून जातोय पुढच्या स्पॉटला, म्हणजे स्पॉटला नाही, पुढे असं एक ठिकाण आहे जिकडून चांगला व्ह्यू भेटतो. तर इथं दगडा दगडावर आता मी चालतोय आणि जातोय जरा पुढं. इकडून पण बघा काय दिसतोय खतरनाक, म्हणजे फुल इज्जत भाई, फुल इज्जत असा विषय. चला बाई लवकर इकडून दगडावरून असा फोटो बिटो पण काढायचे ना. आणि लगेचच आपल्याला निघायचं आहे दुसऱ्या स्पॉटला. तो पण मस्त आहे स्पॉट, सांगणार आहे लवकरच. चला, जो फेमस स्पॉट जो मित्र मला दाखवायचा प्रयत्न करत होता, जो फेमस आहे बामणगल म्हणून, जिकडून दगडाच्या वरतून असं पाणी येतं.
भावानो एवढी खोल आहे ना, गाण पण तिथे गेलेलं. आम्ही जेव्हा आलेलो सुकले तेव्हा एवढा खोल आहे, एवढा खोल आहे ना, गाण
सध्या पाणी वाटत थंडावलंय, येत नाही.
कुठून चढशील तर पाण्याकडून येशील वर.
आम्ही आलेले वाटतंय म्हणून पाणी थंडावलंय.
गाण तुझी चढणार की तू चढशील कुठे?
हां, उडी मार बघू.
इथून एवढ्या गेल्या डायरेक्ट डापकन खाली.
हे बघा तर भावानं आपला पहिला स्पॉट बघून झालाय आणि आता आपण चाललो दुसऱ्या स्पॉटला.
ठेवतोस ना बरोबर?
तिकडे पण जाम भारी असा व्ह्यू आहे, नक्की दाखवेन तुम्हाला. आणि दुसऱ्या स्पॉटला जिथं आम्ही गेलो तिथं आम्हाला ब्लॉग करता आला नाही, कारण की ब्लॉग करण्यासाठी जो मोबाईल होता तो मोबाईल आयफोनला नव्हती बॅटरी.
अगं अजून 10 आहे. हा.
तर असा विषय आला की तिकडे व्हिडिओ काढता आले नाही, तर मी इकडेच व्हिडिओ काढतो. तर आमचं काय तिकडं बीच होता, गुहागर बीच, तिथं आम्ही मजा बिजा केली.
खाली एवढा आम्हाला दोन दोन दे वा.
व्हिडिओ काढला तिथं असे अँड्रॉइडमध्ये नॉर्मल, त्यावेळी तुम्हाला दाखवतो मी पुढच्या क्लिपमध्ये.
अरे तू दे इकडे दोन दे माझे त्यांच्या इथं तुमच्या दोन कडे घेऊ एक दोन दे इकडे.
पण ब्लॉग करता आला नाही, कारण की आयफोन होता, आयफोनमध्ये ब्लॉग करत होतो, पण आयफोन पूर्ण स्विच ऑफ झाला, चार्जिंगच नाही आयफोनमध्ये.
मग तू
त्याच्यामुळे आता इथं ब्लॉग करतोय, इथं दुसऱ्या मोबाईलमध्ये ब्लॉग करतोय मी
ए, सोहम.
10 वाजले का?
अँड्रॉइडवरती.
द्या लवकर.
आणि आम्ही आता आंघोळ बिंघोळ करून गुहागर बीच होता, खूप भारी बीच होता.
ए हा परवडतो ना पोहायला जायला, पोहायला जायला परवडल.
आपल्या याच्यात एक व्हिडिओ काढले त्याच्यात दिसेल.
बघ आता असं मले होऊन आलं की एवढा काय गार नाही लागत.
आणि इथं आम्ही आता बीचवर जाऊन आलो आणि आता इथं एका ढाब्यावर थांबलो चाय प्यायला.
घरी गेलात ना सर्व एवढे
इथं बिस्किट बिस्किट आहे, चाय प्यायला थांबले. आणि इकडे बघा भारी
कपड्याला पाणी गेलेले लपडा होऊन जाईल.
पाणी गरम होईपर्यंत यांचं सगळे घर काढून ठेवणार.
सर्वजण थांबलेत. आणि आता जर पुढे कुठे गेलो तर ह्याच मोबाईलमधून मी व्हिडिओ काढेन.
म्हणून त्या तिकडे सुद्धा माझा यायचं.
फायनली मित्रांनो आपल्याला आता मोबाईल भेटलेला आहे आयफोन, आणि चार्जिंग फुल झाले 80%.
चार्जिंग फुल झाली.
तर आता चार्जिंग फुल घातल्यावर मोबाईल घेतलाय.
फोर व्हीलर असते ना बरोबर झाले.
आणि आम्ही जरा असं वलं वलं दिसत आहे, याचं कारण म्हणजे आम्ही आलो आहोत तिकडून, इथं पर्या होता, पर्यावर आलो आंघोळ करून. आणि ही आता डायरेक्ट तिकडून डायरेक्ट ही व्हिडिओ म्हणजे असा विषय की म्हणजे चार्जिंग लावलेला मोबाईल भेटेना त्याच्यामुळे. हे बघा सगळं आहे ना, वाव काय व्ह्यू होते मस्त.
हे बघा, सगळे आंघोळ करून आले. आम्ही गेलेलो खेळायला, खेळले पण तिकडे बॉक्स बिक्स खेळत होतो. मग तिकडून मग आंघोळ करायला आलेलं. जसं आलेलं आम्ही
ए बाबा, केस पूस तरी.
बीचवरून आलेलं, गुहागर बीचवरून, तसं डायरेक्ट खेळायला गेलेलं. खेळून आलेलं तसं तिकडे डायरेक्ट आंघोळ करायला गेलेलं.
थंडी भरणार असं वाटतंय.
असं घरी आंघोळ केलेली नाही, घरी आंघोळ करायला वेळ लागला असं ना, म्हणून.
हा ना, माझ्याकडे पण आहे. तापाची आहे, डोकेदुखीची आहे.
आता चला, आता आपल्या रात्री जेवण आहे, स्पेशल जेवण. तुम्हाला दाखवतो काय स्पेशल आहे. तर भाई मैफिल बसले इथं, आम्ही पितोय चायसोबत फरसाण आणि सोबत फॅन्टा.
डॉलीचा डॉलीचा डॉलीचा.
हा डॉली चहा आणि सोबत फॅन्टा, चाय सोबत फॅन्टा. आपलं हे नवीन कॉम्बिनेशन आहे, तुम्ही पण ट्राय करा.
ग्लास आहेत कुठे? ग्लास घे ना.
ए कॅमेरामॅन, ग्लास घेऊन ये.
चायला ग्लास. चला.
करा ना तुम्ही, काय करत आहे?
एक केली चालू.
हा यो.
हा. तोंडाला लावा.
तर भावांनो, सगळ्यांना लागली होती भूक आणि मग रात्रीचा नाश्ता आपला डिनरचा विषय होता आणि डिनरचा विषय आता सॉल्व्ह झालेला आहे चायनीज सोबत.
यो.
चायनीज
काय बोलते आईस?
चायनीज सर्व काय आहे भाई, पोरांचं प्रेम आहे चायनीज. बघा प्रत्येक जण भाई चायनीज. आता आपला टाइमपास चालू आहे सध्या, टाइमपास खायचा तोपर्यंत नेणार आपली चायनीज. तर मित्रांनो मी आहे घरी आणि आमच्या घरी आहे मोठा कॉन्सर्ट, जो आता मोठा कॉन्सर्ट आता आम्ही करतोय बघा. त्यामुळे तुम्हाला दाखवतो मोठा कॉन्सर्ट सध्या चालू आहे.
फ्लॅश मार.
आवाज कर, आवाज कर.
अरे काय करताय? उकळी असतील एवढे घेऊन जाईल. पप्पू ये की नाही बाबा? हा, चल, पण, पण. आता काम 25. हा. आता कुठे प्रॉपर पाहिजे? उभी करते नाही रे आधी. चला.